19-21 नंतर आत्ता परत 24ला महापूर या ठिकाणी आलेला आहे आणि मला वाटतं गेल्या 3-4 दिवसामध्ये पाऊस अतिवृष्टी झाल्यामुळं आज राधानगरी आणि कुंभी धरणातला विसर्ग वाढवल्यामुळं या ठिकाणी पाणी अजून कमी झालेलं नाही. मला वाटतं या रस्त्याचं काम, नॅशनल हायवेचं काम या ठिकाणी चालू आहे तळेरेपर्यंत, गोव्याच्या रस्त्याच्या फाट्यापर्यंत. तर या ठिकाणी मला वाटतं की आता भराव पडणार आहे. भराव पडल्यामुळे शेतीचं प्रचंड नुकसान होणार आहे. मी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर मुदाळे आणि मुख्यमंत्र्यांना या संदर्भात मी माहिती दिलेली आहे की या रस्त्याला जे बॉक्सवेल केलेत ते 3 बॉक्सवेल आहेत आणि बाकीचं पाईप ड्रेन आहे. तर अजून 2 ते 3 बॉक्सवेल मोठे या ठिकाणी मी करायला सांगतो की ज्याच्यामुळं पाण्याचा निचरा या ठिकाणी लवकर होईल, जेणेकरून शेतीचं नुकसान होणार नाही. या संदर्भात सर्व या परिसरातील गावांच्या नागरिकांच्या जी मागणी आहे ती मी मुख्यमंत्र्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे आणि लवकरच या ठिकाणी नॅशनल हायवेचे इंजिनियर आणि प्रशासन यांच्या वतीने मिटिंग घेऊन 2 ते 3 बॉक्सवेल वाढवण्यासाठी आपण त्या ठिकाणी त्यांना आदेश करतो.
साहेब, 50 गावच्या सरपंचांची बैठक झाली होती परवा, त्यांनी मुदाई साहेबांना भेटलेत. मात्र हे 2 वर्ष असंच चालले. 19ला पूर आला, 22ला आला, पुन्हा आता आलाय.
आता नॅशनल
मुख्यमंत्री पातळीवर हा विषय सुटेल असं वाटते.
निश्चितपणे की 50 गावच्या प्रतिनिधी ज्यावेळी प्रश्न मिटिंग झाली त्यावेळी सुद्धा ही मागणी होती. या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांशी कानावरती घातले की या ठिकाणी भराव वाढल्यानंतर आजूबाजूच्या शेतीचं नुकसान फार होणार आहे आणि पाणी लवकर निचरा होणार नाही. जे विसर्ग आहे किंवा पाण्याचा प्रवाह आहे या 3 बॉक्सवेलला पुरणार नाही आहे, त्यामुळे अजून 2 ते 3 बॉक्सवेल वाढवून लवकरच पूर गेल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांच्या समोर किंवा त्या ठिकाणी रवींद्र चव्हाणांच्या बरोबर बैठक लावून आणि 3 बॉक्सवेल वाढवायसाठी या ठिकाणी मी त्यांना
आता साहेब आश्वासन नकोत, कारण लोकांच्यात खूप अस्वस्थता आहे.
नाही, करून घेणार मी. 100% मी करून घेणार, कारण या रस्त्याचं काम आत्ताच चालू झालं 1 वर्षामध्ये. आपण पूर्वी नॅशनल हायवे चांगला व्हावा म्हणून मीच यामध्ये पुढाकार घेऊन हा नॅशनल हायवे केला. आता बॉक्सवेल वाढवायसाठी या ठिकाणी आपण निश्चितपणे प्रयत्न वाढवून घेऊ. 3 दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांना भेटलो होतो या पूर परिस्थिती संदर्भात. त्याचवेळी मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं NDRFची टीम आणि त्या ठिकाणी वैद्यकीय सेवा या वाढवण्याच्या दृष्टीनं सगळे मी त्या ठिकाणी सूचना केल्या होत्या. त्याचबरोबर मुख्यमंत्री आणि प्रशासनानं सर्व व्यवस्था चोखपणे या ठिकाणी हाताळलेलं आहे. आलमट्टीतला क्युसेस या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी वाढवायला सांगितल्यामुळं तिकडून सुद्धा काल जो विसर्ग आहे आलमट्टीतला तो वाढवलेला आहे. त्यामुळे फार मोठी हानी होणार नाही अशा परिस्थितीचं आजच्या तारखेला तरी आहे. परंतु आता पाऊस कमी झाला आहे. मला नागरिकांना आणि सर्वांना सूचना विनंती करायची आहे की अशा परिस्थितीमध्ये आपण संयमानं जावा, आपण या ठिकाणी प्रशासनाला सहकार्य करा आणि लहान मुलं असतील, विनाकारण घरातून पूर परिस्थिती बघायला बाहेर पडू नका, ज्याने आपल्या तिथं आहे त्या ठिकाणी थांबू अशी मी विनंती करतो. कोल्हापूर सांगली या ठिकाणी सातत्यानं पूर येतोय. हा पश्चिम भागामध्ये अतिवृष्टी होती आणि पूर येतोय. त्यामुळं महाराष्ट्र शासनानं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार दादा यांनी सगळ्यांनी म्हणून शासनाच्या वतीनं या कोल्हापूर आणि सांगलीमध्ये येणारा पुराचं अतिरिक्त जे पाणी आहे ते पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून या ठिकाणी हे पाणी ज्या भागामध्ये पूर परिस्थिती नाही आहे अशा भागामध्ये कालव्याद्वारे, बोगद्याद्वारे, वेगवेगळ्या प्रकाराद्वारे या ठिकाणी बाहेर न्यायचं आणि पूर कायमस्वरूपी येऊ नये अशा पद्धतीची उपाययोजना या ठिकाणी वर्ल्ड बँकेच्या मार्फत या ठिकाणी लोन मंजूर केलेलं आहे. जवळजवळ 3000 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. वर्ल्ड बँकेची एक टीम या ठिकाणी मध्ये मे महिन्या, जून महिन्यामध्ये या ठिकाणी मे जूनमध्ये येऊन पाहणी करून गेले आणि पूर परिस्थिती राहू नये यासाठी उपाययोजना करायचा मास्टर प्लॅन त्या ठिकाणी तयार करत चालू आहे. 3000 कोटी रुपये याच्यावरती खर्च होणार. एका दिवसात काही सगळं होणार नाही, ते येणाऱ्या 2-4 वर्षामध्ये हे संपूर्ण परिस्थिती आटोक्यात येण्यासाठी याचा आपल्याला निश्चितपणे फायदा होईल.